हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? दशावतार बिन लग्नाची गोष्ट आणि आरपार विषयी बोलायच्या आधी थोडंसं तुम्हाला जे काल चित्रपट रिलीज झालेत त्यांच्याविषयी करून देतो थोडंसं हे की त्यांचं किती कलेक्शन झालं आहे. मला नाही वाटत की त्यांचं काही कलेक्शन झालं आहे की त्यांचे मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ बनवून सांगायला पाहिजे, त्यामुळेच मी तुम्हाला याविषयी नव्हतो, म्हणजे या फिल्म्सविषयी नव्हतो एंटरटेन करणार. आता काल जो अरण्य म्हणून मूवी झाला आहे रिलीज, बघा तुम्ही बाकीच्या चित्रपटांची दुर्दशा. या चित्रपटानं पूर्ण महाराष्ट्रात मिळून 1 लाख कमवलं आहे, 1 लाख. याचा वर्ल्ड वाईड मिळून 2 लाखाचं कलेक्शन आहे या, म्हणजे ग्रॉसमध्ये बोलतो आहे मी अरण्य. आणि याचा जो बजेट होता, मी तर सांगतो तुम्हाला कमीत कमी 4 करोडच्या आसपास बजेट असेल याचा, 3 कुठेच नाही गेले. एक सेकंद, तेही सांगून देतो, म्हणजे असं नको व्हायला की ऑब्व्हियसली मी आपल्या बाकी फिल्म्सही सांगणार आहे, टेन्शन नका घेऊ तुम्ही, बट it just that की सांगावं लागेल भाई, बाकीच्याही चित्रपटांविषयी थोडंसं बोलावं लागेल. हां, अप्रॉक्स जो बजेट बोलला गेला 5 लाख काही ठिकाणी आलं आहे याचं कलेक्शन बोललं जातं आहे, काही ठिकाणी 1 लाख, सॅकनिल्क 1 लाख दाखवते फक्त. सो आपण याविषयी जर बोलायला गेलं मित्रांनो, हां याचं तर बोललं जातं आहे 4 करोड बजेट आहे ऑफिशियली. तो घ्या पहिली मूवी. आता जर बोलायला गेलं ते कुर्ला टू वेंगुर्ला करून जे मूवी आहे त्याच्याविषयी पण मी तुम्हाला त्याचंही कलेक्शन सांगतो, त्याचंही बजेट बिजेट बघून घेतो. मे बी त्याचंही 4-5 करोडच्या आसपास असावं बजेट. एस्टिमेटेड बजेट जो आहे विथ प्रमोशन वगैरे यांनी चांगलं केलं आहे. लेटेस्ट साईटवर आलेलं आहे 4 करोडच्या आसपास बजेट आहे. पहिला दिन याने तर 2 लाख केले. अरण्यपेक्षाही कमी हा चित्रपट करेल हे मला थोडं डाऊट वाटतो. सॅकनिल्कवर याचं मी बघतो की काय एक्झॅक्ट कलेक्शन झालं आहे, 2 लाखच्या आसपास बोललं जातं आहे. हे तर काहीच नाही रे मित्रांनो, म्हणजे काय बोलू आता मी. हां, 4 करोडच्या आसपास बजेट बोलला जातो आहे आणि 3 करोड बजेट बोलला जातो आहे, 3 ते 4 करोड. तर मी ठीक आहे, मी आपल्या फिल्म्सचं पण सांगेल, मी जास्त व्हिडिओ वाया नाही वेस्ट नाही करणार, टेन्शन नका घेऊ. It just that की मला स्वतःला पण उत्सुकता होती, तर त्यामुळे मी किंवा मग असं करू शकतो की हा व्हिडिओज मी त्यांच्याविषयीच टाकतो, असं करतो. 5 लाख कमवले मित्रांनो याने, 3 करोडच्या आसपास बजेट आहे, 5 लाख कमवले, गेला हाही गेला, काही नाही, 2-3 दिवसाच्या फिल्म्स आहेत या सगळ्या. आणि आता जर आपण याचं बोलू, जो सिद्धार्थची जी फिल्म आली होती, काय ती होती ना, आता बातमी फुटली, आतली बातमी फुटली, त्याचं पण एकदा मी सांगून देतो.
यार त्याने तर कुर्ला वेंगुर्लापेक्षा कमी केलं आहे. कोणत्या अँगलने तुम्ही सिद्धार्थच्या मूवीची हाईप म्हणत होते? 3 लाख कमवले याने फक्त, 2 का 3 लाख खतम. याचा 3 करोडच्या आसपास बजेट बोलला जातो याचा पण. हां, बघून घ्या, मी बघून घेतो क्रॉस चेक एकदा. याचा पण 3-3.5 करोडच्या आसपास बजेट दाखवला जातो. सो इन शॉर्ट ओव्हरऑल या सगळे चित्रपटांचं याविषयी बोललं त्यामुळे गेलं की उद्यापासून माझ्या मते फक्त दशावतारविषयीच बोलावं लागेल. कारण आता जर आरपारची गोष्ट बघितली आपण, या आरपार फिल्म आहे ना, या चित्रपटाने बाकीच्या चित्रपटांच्या तुलनेत म्हणजे दशावतार नंतर सगळ्यात बेस्ट जर कोणी केलं आहे तर ती आरपार नावाचा चित्रपट आहे. पण काल त्या चित्रपटाने 4 लाख कमवले, 94 लाख ओव्हरऑल कलेक्शन झाले आणि 1.07 करोड याचं ग्रॉसमध्ये कलेक्शन आहे, 1 करोडच्या थोडं वर. आणि यांच्याहून बेटर तर मग या बाकीच्या फिल्ममध्ये तिसऱ्या नंबरवर कोणी केलं आहे तर बिन लग्नाची गोष्ट आहे. मग तसं म्हणलं तर यांनी जे कलेक्शन केलं आहे तेही बघून घ्या. त्यांनी जे केलं आहे कालचं कलेक्शन त्यांचं झालं आहे 5 लाख 89 लाख टोटल आहे. टोटल ओव्हरऑल वर्ल्ड वाईड मिळून 97 लाख आहे. पण आरपारला ते हरवू नाही शकलेत, ही गोष्टही तेवढीच खरी आहे. बट यार यांचा पण बजेट 4-4 करोड, 3-3 नाही नाही 4-4 करोड बोलला जातं. सो त्यानुसार व्हर्डिक्ट तो फ्लॉप येईल. फक्त एक दशावतार आहे ज्याचं काल 10.5 का 10.75 करोडचं पोस्टर आलेलं आणि तो चित्रपट ब्लॉकबस्टर आहे directly. There is no comparison की त्याची कम्पॅरिझन मी इतर फिल्मशी करू. It just that की ते क्लॅशमध्ये आलेत म्हणून, नाही तर बाकीची कम्पॅरिझन पण होत नाही. कालच्या विषयी जर बोलायला, काल ऑलमोस्ट 1 करोडचा बिझनेस केला आहे, 92 लाख ते 1 करोड. और नेटनुसार जर बोलायला गेलं तर मित्रांनो 8 दिवसात 10.12 करोड यांनी कमवलेत. नेटनुसार वर्ल्ड वाईडनुसार 10.85 करोड, इवन 11 करोड प्लस. कदाचित आज 11, 11.5 करोडचा ग्रॉसचा पोस्टर येऊ शकतो. आज त्यामध्ये अजून 1 करोड टाका, 12, 12.5 करोड आज होतील या चित्रपटाच्या 9 दिवसात. आरपारमध्ये 4-5 लाख ॲड करा, बिन लग्नाची गोष्टमध्ये 4-5 लाख ॲड करा, सिद्धार्थ जाधवच्या मूवीमध्ये 2-3 लाख ॲड करा, 3-4 लाख, कुर्ला टू वेंगुर्लामध्ये अजून 3-4 लाख ॲड करा, आजच्या विषयी बोलतो आहे. आणि तो जो अरण्य म्हणून त्याच्यात अजून 2-3 लाख ॲड करा. म्हणजे बजेट्सनुसार बाकीच्या फिल्म्सची हालत तुमच्यासमोर आहे की काय झाली. आणि अजून ज्या 1-2 फिल्म्स आल्या आहे मला ते आता त्याविषयी मी तुम्हाला आता, तुम्हाला जर टाईम नसेल तर ठीक आहे, तुम्ही स्किप करू शकता व्हिडिओ. त्या 2 चित्रपटांविषयी सांगणं माझं काम आहे, कारण मी शक्यतो डिसाईड केलं होतं की तुम्हाला त्या चित्रपटांविषयी पण सांगू. तर जो काल जे चित्रपट आले होते, अजून 2 आहेत त्यात ॲड केले गेलेले, तर त्यांचंही कलेक्शन सांगून देतो एकदाचं, म्हणजे असं नको व्हायला की त्या चित्रपटांचं नाही सांगितलं. आता असंच होईल, की सांगितलं जात जाईल त्या चित्रपटांचं पण कलेक्शन टायटलमध्ये येईल का नाही मला नाही माहिती, त्या चित्रपटांचं कलेक्शन वगैरे नाव. आता टँगो मल्हार करून जो काल एक चित्रपट आला होता, कोणाला माहिती पण नाही आला आहे, पण मग मी विचार केला की चला यांचंही कलेक्शन तर सांगू. आता टँगो मल्हार मूवी जे काल काही जणांना माहिती पण नाही हा चित्रपट आला, एक युनिक कन्सेप्टवर बनवली बाय the way हा चित्रपट, सिरियसली सांगू तर. याने फक्त 1 लाख कलेक्शन केलं. इंडियन नेटमध्ये असं पण बोललं जातं आहे की ग्रॉसमध्ये 1 लाख आलं आहे, काल त्याचं कलेक्शन 50,000च्या आसपास आहे, फक्त 50 का 70,000, विचार करा. आणि भाई बजेटविषयी तर बोलू नका, एवढा तर बजेट असेलच, कारण 2-3 करोड तर कुठेच नाही गेला, कमीत कमी 5 करोड बजेट बोलला जातो आहे, 4 करोड नाही 5 करोड, याचा तर बाकीच्यांहून जास्त आहे बजेट. घ्या अजून एक चित्रपट आहे, मग थोडंसं त्याला मला वेळ द्या मित्रांनो, मी त्याच्याविषयी पण तुम्हाला डिटेल देतो. हां या सो अजून एक 2 चित्रपट आहे, त्यांच्याविषयी जर तुम्हाला वेळ असेल तर बघा, त्याविषयी मी तुम्हाला देतो. Dashavatar by the way officially box ऑफिसनुसार hit verdict मिळाला आहे, सुपर हिट पण मिळू शकतो, पण ॲट प्रेझेंट हिटचा वर्डिक्ट आला आहे. उद्या परवापर्यंत सुपर हिट आणि त्यानंतर ब्लॉकबस्टरमध्ये चालेल हे चित्रपट. ओके, खेर हे तर दशावतारविषयी झालं. आता तो एक अजून एक चित्रपट आहे ज्याच्याविषयी मी तुम्हाला करून देतो क्लिअर, की टँगोचं सांगितलं, अरण्याचंही सांगितलं, 2 मूवीज आहे, एक झिंग आहे आणि एक सबर बोंड म्हणून, एकदाच यांचंही सांगून देतो, जास्त टाईम नाही घेणार. हा तो झिंग मूवी तर या बाबतीत यांनी इतकी कॉमेडी बनवली या चित्रपटाविषयी, या चित्रपटाचं, की मागच्या वीकमध्ये नाही बल्कि चित्रपट ज्या दिवशी येणार होता काल परवा यांनी ट्रेलर रिलीज केला आणि काल चित्रपट रिलीज केला. वाव, तर काय बोलू भाई. तर असं जर असेल तुमचं तर हे मराठी मूवीज मागेच पडतील काही बाबतीत, काही चित्रपट नुकसान होत राहील बाबांनो. एकेका दिवशी 6-6 चित्रपट, लाजा वाटेल पाहिजे यांना, 7-7 चित्रपट क्लॅश करताय. 4 करोड 3.5 करोड बजेट बोलला जातो या चित्रपटाला. काही नाही बाबा, ही तर लोकांना माहिती पण नाही हा चित्रपट आला आहे. एक नटरंगसारखी मूवी यांनी बनवायचा प्रयत्न केलेला आहे नवीन, त्याच चित्रपटाचं कलेक्शन देतो आहे. एक दिवसाआडी सगळ्यांकडे काही नाही, याचं 1 लाख आहे. इनफॅक्ट जो मागचा चित्रपट होता ना टँगो मल्हार, त्याच्याहून बेटर कलेक्शन केले यांनी. भले तुम्ही म्हणाल यार एक एकच तर लाख आहे दोघांचं, पण ॲक्च्युली तो ग्रॉसमध्ये 50,000 आहे, नेटमध्ये सॉरी, हा कमीत कमी नेटमध्ये 1 लाख दाखवतोय. हां, तर तो त्याच्याहून तरी बेटर केलं. त्याचंही 4 करोडच्या आसपास, 3 करोडच्या आसपास बजेट होता. आता याचंही मी जरा तुम्हाला एक सबर बोंड करून एक मूवी आहे, याही विषयी दाखवतो.
उद्या एवढा टाईम नाही घेणार, टेन्शन नका घेऊ. आज पहिला दिवस होता, एवढ्यांचं कलेक्शन द्यायचं होतं म्हणून एवढा वेळ लागला. बाकी मी उद्यापासून जे लिहिलेलं आहे ना ते रेडी ठेवत जाईल, टेन्शन नका घेऊ. पूर्ण का नोट्सच ठेवत जाईल, नाही जास्त टाईम नाही जाणार आपला. पण काय आहे की आज सॉरी, सबरबोंड म्हणून एक मूवी आहे जी हिचं काहीतरी फॉरेन कलेक्शन पण फॉरेन वगैरेमध्ये पण याचा काहीतरी हाईप आहे म्हणे या फिल्मची, का काहीतरी यांनी बेटर वेमध्ये रिलीज केलं आहे वगैरे, ते एक्झॅक्टली नाही माहिती मला. पण याचा बजेट 4.5 करोड, 4 करोड दाखवते, कारण ऑफिशियली पैसा खूप खर्च केला आहे म्हणला जातो. 2 लाख तर आलं यार याचं कलेक्शन. तर ओव्हरऑल हे सर्व चित्रपटांचे हे हाल आहे. फक्त दशावतार तुम्ही बघितलं ना कुठल्या कुठे, आज पण 1 करोड कमवतोय. एवढे चित्रपट येऊन पण ते त्याची काही तोच असंच्या तसाच चालू आहे. चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, प्लीज शेअर करा यार हा व्हिडिओ, पूर्ण मेहनतीनं बनवला आहे.